मग मँगो.
काय नाही बघ, काय म्हणतोय?
काय नाही, काय चालू आहे बघू. आज काय नियोजन आहे डोक्यात व्हिडिओचं? तुझ्या काय डोक्यात आहे बघू?
माझ्या डोक्यात काय नाही बघ, माझ्या डोक्यात एक आहे.
कुठला?
ती नवीन निघला पुष्पा, काय पुष्पा पुष्पा झुकेगा नाही साला.
कसा पुष्पा झुकेगा नहीं साला.
हा, पुष्पा झुकेगा नाही साला.
की मला एक ठीक दिसतंय, तुला काय दाढी आहे का?
मग काय आलं ना दिसलो, मग काय आलं, पण झुकेगा नाही ना साला.
तुला बैल ते वीरप्पनची आठवण येते.
वय लागा तसंच आहे. मला एकदा आले काय तुला पुष्पा नाम सुन के क्या फ्लावर समजा क्या तुला धावतोय.
तर बघू काय असेल ते, हा कसा काढायचा, कसा काय व्हिडिओ?
ती कुठं जंगलात जाते म्हणून लाकडं तोडून वड्याला फेकते मग.
आपल्या इकडे वाढायला पाणीच नाही की.
मग वर काय ताणतंय काय त्यात किती माणसं कामाला आहेत ना, पैसे ते किती घेते?
घेत असेल पैसे ना, आपला काय फायदा, आपल्याला काय फायदा?
मी होते पुष्पा, मला ते पैसे मी चंदनच्या लाकडं कापाय सोडून लिंबाया कापून आणून देते तुला. पोलीस तर पकडत नाही ते आपल्या दोघाला.
म्हणजे आमच्याच घरावर जाळ काढायचा आहे का?
मग काय त्याला वाचते.
काय झालं म्हणजे तुला कडे एक नाही जाळ माझ्या घरावर काढणार का?
जाऊ देवा, तुला पटत नाही आलं पटत नाही, सोड ते विषय सोडून. मग तू काय म्हणणार?
काय पुष्पाचा जसा पिक्चर काढलाय का तसा आपण व्हिडिओ काढू.
हा.
चुस्पा
चुप कर बे कुत्ते.
बोलायला शिक.
नाही, पुष्पा बे पुष्पा
हा. अँडर नाही, पुष्पा नाम सुन के क्या फ्लावर समजा क्या, तसं आहे.
कसं पुष्पा
असं नाही रे, पुष्पा नाम सुन के क्या फ्लावर समजा क्या, तसं नाही. असं कसं मग करला असं?
ए मोरचा पिक्चर आहे असं आहे की पुष्पा असं करतंय.
असं करू दे असं काय लागा असं असतो पुष्पा.
मग कसं करतो आहे का पुष्पा जायचं का?
मला जमणार, तुला काहीच जमाव. हा.
हा आता बघा काय करतो मी. आता पुष्पा काय करणार, झाडं तोडणार.
हा, तू पण तोड.
पण कोणा शेजारी माझा तोडू झाड तोड.
त्याला काय असते तोडायची आणि उद्या सकाळी भांडणं आणायची.
म्हणजे भावकी पुष्पा भावकी लागू दे आपल्या माग.
<laughs> हा हा, बोल चल, उद्याच बोल.
मग आता पुष्पाचा व्हिडिओ काढायचं म्हणलं की पुष्पाचा व्हिडिओ पोरं भरपूर लागतात.
तोंडाने इंडिया आलाय. आपल्यात पडाक पोर पडली ती. हा,
गंजडी आणाय नाही ती आपल्याला.
गंगडी नाही ती माझी पोरं. पुष्पा नाही, पुष्पा नाम सुन के हाग्या घे क्या, तसली पोरं आहेत माझी.
हा काय का नाही लकडी तोडणे काय उदर
हा, आमची मित्र वड्यात फेकाय सोडून खिशात घेऊन जातील घरी, पण वड्यात फेकत नाही ती.
पुरस्कार द्यावा लागतोय. कुठल्या शाळेत शिकली ती?
आधी होय नांगणा शिया शिकला.
म्हणजे नागनातला बी लावला का?
नांगणात आहे म्हणून तर नांगणात सरका आम्ही.
नागनाथ महाराज नावानं तुम्ही खरंच खांदा मला माहित होतं.
तुम्ही राहा सुदमुनी. हा बोल.
पण मग जाऊ दे.
हा.
मग आता एवढी पोरं गोळा केली, पिक्चर काढला, पिक्चरला पैसे कोण द्यायचे आपले?
हा, देते माझा बाप.
बाप तुला खर्चाला पैसे देत पण एक माझ्या जीवावर तू आणि म्हणते बाप दे रे पैसे पुष्पाच्या पिक्चरला.
हा, चला बाय, रेंडा गुंडी करून आणू.
कोणाकडे
ते काय म्हणते पुष्पा आणते त्याकडे जाऊन काय राहते ते?
कोंडा रेड्डी.
हा.
कोंडा रेड्डी हा ना, कोंडा रेड्डी आहे ती.
हा. देते पैसे तिथं पुष्पा नाव सांगायचं जाऊन.
होय की, होय की. पुष्पा कोण होणार तू?
ए, पुष्पा तो नाही, ती पुष्पाचा पी आहे मी बारका.
छपरी पुष्पा. टिंगना.
हा, तू पुष्पा हो, पुष्पा भाव झुकेगा नहीं साला. तू नीट बोला शिक, मन पुष्पा कर असं. हा, आता कसं समजलं बघ बघ.
हवा में उडता जाय नाही जायला पुष्पा करा.
वर जायचं नाही, खाली बघ.
पुष्पा करा पुष्पा. I hate this.
ही जेवढी चंदनची लाकडं आहे समधी.
चंदन वही चंदन नवचीचं झाड आहे ती.
असं आहे, असं आहे चिचे झाड, याला लय माल निघतोय बघ. सॉरी सॉरी,
मास्तरचं झाड आहे, मास्तर आपला माल काढेल बसून.
हा तेच हा. मग काय म्हणतोय?
करू पुष्पा का चुष्पा.
पुष्पा बिष्पा नाही, पुष्पा.
हा हा हा, असलं असलं पुष्पा की झुके काय चाला.
हा
10 रुपये बसले सगळे बाकी.
हा
नाही नाही नाही, जाऊ जाऊ, विषय सोड. Drop drop drop.
ठीक आहे. बरं, कधी करायची सुपारी?
मग
कधी तुम्हाला?
इथं का लगेच ठरवा का सुपारी मागा लागलाय.
अरे बाबा, आमच्या पोराशीला पैसे लागतील हजार हजार रुपये दे, 50,000 रुपये तुला उद्या.
ओ इथं 450 सबस्क्रायबर, त्यात आणखीन 10 जण बघते ती, 50 जण बघत नाही ती, व्ह्यूज येत नाही.
ती तुझं काय असेल ते असेल,
तर एक तर आम्हाला चुष्पा नाही पुष्पा करायला लावायलाय आणि त्यात पोरांना 10, एका पोराला किती 1000 रुपये, म्हणजे आमच्या घर जाळ तर.
ती तुझं काय असेल ते असेल. 1000 रुपये 10 पोर, 10 पोराला 10-50,000 रुपये जाते. तर तेवढे दे, सुपारी दे, तुला उद्या 7 टन मालान देतो.
एक विचारू तुला,
हा.
एक काम करू की शेजारी चंदनी झाड चोडू तोडू इकू.
तुझ्याकडे पैसे नाही काय?
माझ्या पैसे मी असं बसलो असतो का व्हिडिओ काढत लोकांच्या?
मग काय करू माहितीये का? ही बघ, जिथले की तिथले किडनी विकून टाक, आम्हाला दे तेवढे पैसे, सुपारी दे.
ए आयडिया भारी दिलेला माझं.
हा, उद्या मी डॉक्टरला फोन करतो.
ए नाही नाही, आयडिया भारी आहे. तुझी किडनी इकू मस्त पैकी कर पुष्पा.
आहा, अरे माझ्या गुरु, जाऊ दे, जातो आम्ही. लागू नका मला सुपारी घ्यायची तर माणसं.